सर, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासन रत्नागिरी यांच्याशी समन्वय साधून NDRFची टीम, जी की ज्याचं मुख्यालय पुणे येथे आहे, त्याचे कमांडंट श्री संतोष बहादूर सिंग यांच्या आदेशानुसार या ठिकाणी एक टीम आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात तैनात करण्यात आलेली आहे. या टीमचा मुख्य उद्देश हा आहे की यावर्षी मान्सून पहिलेच आला आहे, त्यामुळे जी आमची टीम आहे ती 26 मेपासून या जिल्ह्यात रुजू आहे. आणि मुख्य कारण याचं मागचं हे आहे की कोणत्याही प्रकारची पूरपरिस्थिती निर्माण झाली किंवा आपत्ती निर्माण झाली तर त्या आपत्तीला रिस्पॉन्स करण्यासाठी कमीत कमी वेळ लागावा हा याच्या मागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश असतो. आमची जी टीम आहे ती पूर्णतः सुसज्जित आहे. पूरपरिस्थिती निर्माण आल्यास आमच्याकडे 4 OBM, 4 बोट, IRB ज्यांना म्हणतो आपण, इन्फ्लेटेबल रबर बोट्स आहेत. त्याचप्रमाणे वेरियस प्रकारचे कटिंग इक्विपमेंट्स पण आमच्याकडे आहे, ज्यामध्ये RRचं असलं, त्याच्यानंतर कार्बाईड टिप चेनचा, की म्हणजे एखाद्या ठिकाणी रोड ब्लॉकेज झाला तर रोड क्लिअरन्स करण्यासाठी ज्या इक्विपमेंटचा आम्ही उपयोग करतो. त्याचप्रमाणे आमची जी टीम आहे ती 25 जणांची पूर्ण टीम आहे आणि एकदम पूर्णतः एक कोणत्याही प्रकारच्या आपत्तीला रिस्पॉन्स देण्यासाठी पूर्णतः सुसज्जित आहे.